नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. आदिवासी महिलेबद्दल अश्लील भाषेत वक्तव्य करणाऱ्या दोघांविरुद्ध Digras पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झाले आहे. Digras पोलिसांनी दोन आरोपी विरुद्ध केले गुन्हे दाखल व केली अटक. पोलीस स्टेशन Digras येथे फिर्यादी नामे गजानन बाबाराव गंडाळे, राहणार बजरंग नगर Digras, पोलीस स्टेशन Digras, जिल्हा यवतमाळ यांनी पोलीस स्टेशन Digras येथे येऊन जबानी रिपोर्ट दिला की फिर्यादी हे दिनांक अठरा सप्टेंबरला त्यांच्या घरी बजरंग नगर Digras येथे हजर असताना फिर्यादी हे त्यांच्या इंस्टाग्राम I डीवरून मोबाईलमध्ये इंस्टाग्राम पाहत असताना सायंकाळी सात वाजताच्या दरम्यान अकाउंट धारक सोहम नाईन्टी नाईन पवार या नावाने अकाउंट असलेल्या अकाउंट धारक यांनी आदिवासी समाजाबद्दल त्यांच्या अकाउंटवरून व्हिडिओ टाकून आदिवासी समाजाच्या महिलाप्रती अश्लील भाषेत वक्तव्य करून आदिवासी समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याने तक्रारदार यांच्या जबानी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन Digras येथे अपराध क्रमांक सहाशे नव्याण्णव ऑब्लिक पंचवीस, कलम एकशे शहाण्णव एक, दोनशे शहाण्णव भारतीय न्याय संहिता सह कलम तीन एक आर, तीन एक एस, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद प्रमाणे गुन्हा नोंद करून तपासात घेतला आहे. सदर गुन्ह्यातील इंस्टाग्राम I डीचा आरोपी धारक शोध घेणे कामी जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, तपास अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा यांच्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, पोलीस स्टेशन Digras यांनी पोलीस पथक तयार करून सदर पथकाऱ्यां Digras पोलीस स्टेशन परिसरात व विविध गुप्त बातमीदार यांची नेमणूक करून कसोशीने तपास करून अवघ्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत सदर गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न केले. सदर गुन्ह्यातील आरोपी सोहम गोविंद पवार, वय पंचवीस वर्ष, राहणार मोख क्रमांक एक, तालुका Digras, प्रफुल वसंत चव्हाण, वय एकोणीस वर्ष, राहणार लोहारा लोहारा तालुका पुसद, पोलीस स्टेशन खंडाळा यांचा शोध घेऊन एकवीस सप्टेंबर रोजी ताब्यात घेऊन ताब्यात घेऊन त्यांना कायदेशीररित्या अटक करण्यात आली आहे. सदरची अतिमहत्वपूर्ण कारवाई कुमार चिंता पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या आदेशाने श्री अशोक थोरात, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ, सदर गुन्ह्याचे तपास अधिकारी माननीय डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा यांच्या आदेशाने व पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेसंजित जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुंडे, पोलीस हेड कॉन्स्टेबल रवींद्र मोरणेवार, गोपनीय शाखेचे police head constable Anil Madane, police अंमलदार नरसिंग राठोड, पोलीस अंमलदार पवन कुमार व्यवहारे, पोलीस अंमलदार देवा फलटणकर, सर्व पोलीस स्टेशन Digras यांनी सदरची कारवाई पार पाडली. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.